उतरा खाली उतरा, चला.
थांबा उतरते मी. थांबा थांबा थांबा, इथेच थांबव ना.
हा नाही ना,
ए पडू.
पायानं काय आणते मागं? रिव्हर्स गिअर आहे ना तिला, रिव्हर्स गिअर टाक. हा रिव्हर्स गिअर होता. <laughs> की मामा भेटले होते मला, ते म्हटले या इथं चिंचीच्या खाली वाड्याखाली.
हा. ते आप्पाच्या असेल ना काय?
हा हा वाडा त्यांचा आपणच आहे काय?
हा.
अच्छा, ते म्हटले या तिथं, मग देतो तुम्हाला कांदे म्हणून पन्नास किलो.
हा. हा.
मग ते इथं वांगी तोडतात तिथेच आहे.
नाही, तिथं सकाळीच वांगी तोडली त्यांनी.
आई शपथ मी नाही घेतली.
अरे मग मी पण नाही घेतली. <laughs> आई शपथ म्हणजे तू शपथ घेतलीस म्हणजे खरं बोलतेस आणि मी खोटं बोलतोय.
पडली.
हम्म
हे बघा, हा बघा तुम्ही, हा मोठा बी आहे, हा मोठा आहे, हा मेडियम आहे, हा मेडियम आहे, हा मेडियम आहे, हा मेडियम, हा मोठा, हा मोठा, हा मोठा, हा मोठा.
हम्म
हे बघा.
हम्म Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. जस्ट जिम करून आलो. आता जिमचं मी शूट नाही केलं कारण की तुम्ही लगेच लय बोर व्हाल, सारखं सारखं जिम करून दाखवतोय, लय बॉडी बनवतोय ही मॅडम यांची, असं नको. कधीतरी ठीक आहे, एक दोन दिवसांनी तीन दिवसांना जिममध्ये शूट करतो, नाहीतर मग आता जिमवरून आलो, आंघोळ झाली, मॅडमची अजून आंघोळ व्हायची आहे, आंघोळीच्या आधीच खायला बसले आहेत. मग मॅडम
मी मुसली खाते.
मुसली खात आहेत, त्यांची पत्री पेंट लावलेली आहे, ती पत्री पेंट खात आहेत त्या सध्या. माझ्यासाठी बॉईल अंडी केलेली आहेत. उकडली की नाही उकडले? उकडले ना, नाहीतर लोकांना मी सांगितले बॉईल अंडी आणि मला काहीच नाही मिळायचं. तुम्ही काय तुमचं प्रोटीन खाताय? अरे इकडे तर दूध आहे, अंडी कुठे टाकलात? अच्छा इकडे आहेत अंडी आहेत. आणि हे इकडे काय आहे का ती पावट्याला काय म्हणतात तुमच्याकडे?
बिरडा, रायगडमध्ये त्याला बिरडा म्हणतात.
बिरडा. आणि बिरडा भिजत टाकलेला आहे मोड यायला. सो बिरडा खाणार आहे आम्ही. आणि आज आमच्या मम्मीने खास बनवली पावभाजी, आणि आमची मम्मी सुंदर क्लासिक हॉटेल टाईप पावभाजी बनवते आणि ती खायला आता आम्ही चाललोय तिकडच्या फ्लॅटवरती. आता जस्ट जिमवरून आलो, सो आता जायचं आम्हाला तिकडे. सो चलो let's go. तिखट मसाला कुठे आहे? तिखट मसाला हा नाही नाही.
दिवाबत्ती लावली? हा नाही, दिवाबत्ती लावलीत का? मग अंडी खा जा पटकन. आता दिवाला आंघोळ केले ना,
आणि अंडी खाऊन गेलं तर काय होतं? अंडी व्हेज आहेत पण ना, परवा प्रूव्ह झालं.
असू दे ना, आधी दिवा लावा नंतर अंडी खा.
हम्म मोये मोये हे हार काढू काय?
हम्म काढा फुलं पण काढा, फुलं पण सुकलेत ना.
दोन दिवस आहे. हा अरे बाबा तेल दे जरा मला टाकायला. तेच का नाही?
मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव.
<laughs> माझ्या मनी भाव आहे हो ना देवा? हो बघ देव हो म्हटला.
देवा आशान.
पावायचा नाही र देव आशान पावायचा नाही र नाही र देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशान पावायचा नाही र.
घंटी घ्या, घंटी घ्या,
घंटी नाही म्हणत त्याला, काय म्हणतात?
घंटीच.
नाही, दुपार घाट म्हणतात, घाट.
मग काय
हो लगा बघा लगा बघा, चला की मम्मी वाट बघून दमली तिकडं. जायचं हा की मम्मीला फोन करून सांगू नाही येत म्हणून आम्ही? बाय. ठीक आहे.
ब्लॉक करू नका. मी नाही घेतली खरंच. हे काय, मी फक्त हे घेऊनच आले घरात.
मग मी पण नाही घेतली आता.
आई शपथ मी नाही घेतली.
अरे मग मी पण नाही घेतली. आई शपथ म्हणजे तू शपथ घेतलीस म्हणजे खरं बोलतेस आणि मी खोटं बोलतोय असं तुला म्हणायचं.
मग तुम्ही मी बोलली चावी घ्या, चावी घ्या मगासपासून.
आता डोर लॉक झाला, आता कसा खोलणार?
जा बोलो चावीवाले.
मस्करी करताय? मस्करीचा विषय चालू आहे. चावी एकच आहे आपल्याकडे.
मी दहा वेळा बोललेली चावी घ्या, चावी घ्या.
हा खिसा बघा, टॅलेंटेड. मोये मोये काय नाही. सो गाईज ॲक्च्युली आमच्या बिल्डिंगच्या लिफ्ट बंद आहेत आणि आम्हाला जायचं चौदाव्या फ्लोअरला आणि चौदा फ्लोअरवरती चढून जायचे कसे?
हॅलो, लिफ्ट बंद आहे,
आमचं इथे होता थर्ड फ्लोअरला, त्याच्यामुळे थर्ड फ्लोअरवरून आम्ही चालत आलो.
लिफ्ट बंद आहे, लिफ्ट. काय माहिती, आम्ही तिकडून खालून चालत आलो या बी विंग ई विंग मधून.
आता वरती मम्मी आहे, तिकडे चौदावा फ्लोअर आहे. चौदाव्या फ्लोअरती चालत जायचं कसं? मॅडमचं तोंड बघा.
आता वरती बघतोय कसं जायचं. चालू आहे,
ए नाही, चालत जाऊया आपण, जरा थाईच मारू, थाई एकदम मजबूत होतील आपल्या.
अर्धा तास लागेल आम्हाला.
कोण आहे? मम्मी आहे.
हा,
लिफ्ट आता चालू झाली नसती तर तुम्ही चालत आला असतात की पावभाजीला दान केली असती?
बाय बाय केला संध्याकाळी.
<laughs> पावभाजी बाय बाय, खड्ड्यात गेली पावभाजी, पण चालणार नाही है ना.
एवढं कुठे चालते.
ए चला घ्या पावभाजी घ्या. पाव कुठे आहेत? हो कुठे गेला? हा चला, हा कुक.
वास येतोय.
हा वास येतोय. हा घ्या, वास घ्या, हे घ्या, नाक टाकायच्यात. हम्म. माझ्या मित्रांनो आणि सख्यांनो, आम्ही पावभाजी खायला घेतले. आम्ही यायच्या आधीच मम्मीने आणि बाकीच्या पोरांनी सगळ्यांनी खाऊन घेतली आणि आम्हाला झालं लेट. मॅडमने घेतले आता पुढे तीन पाव. मॅडम कशी झाली ती सांगा हा तुमच्या सासूबाईंना. मी पाव खात नाही कारण की मी डाएटवर आहे. माझ्याकडे आहे ज्वारीची भाकरी, माझी खाऊन झाली आता. हे लोक आत्ता आलेत खायला. आणि हा इकडे आमचा छोटा प्राणी बसलाय घेऊन चार पाच पाव एकदम. तीनच आहे.
हम्म यम्मी यम्मी असं म्हणा म्हणा. हम्म छान छान.
हम्म,
डोळे बघ फुलवले.
काय म्हटली दीदी?
किती किती घेतले?
ए चार म्हटलं मी, चार.
दोन दोन घेतले एक्स्ट्रा अजून.
हम्म
एकच एक्स्ट्रा घेतला.
नाही,
<laughs> दोन.
मी चार सांगितलं.
मगाशी तर बोलत तीनच्या वरती नाही खात.
मगाशी वाक्य काय वापरलं?
चारच्या वर, चारच्या वर.
तीनच्या वर खात नाही म्हटली ना, आणि मगाशी तीन खाल्ला आणि आता परत मागून दोन आणलेस, परत डिश भरून भाजी आणलीस.
तीनच्या वरती नाही.
हा कोथिंबीर पण आणलाय. <laughs>
नाही, कोथिंबीर होती माझ्याकडे.
गाईज पावभाजी आमची आता मस्तपैकी रेटवून झाली आहे, भरपूर खाल्ली आहे. आणि आता आम्ही निघतोय कांदे आणायला, कारण की आता पाऊस येतोय. सो आम्ही डायरेक्ट पन्नास किलोचा पोता घेणार आहे. सो आम्हाला बरं पडेल तो शेतातून, कारण की एका मामांनी सांगितलं होतं की या आमच्या इथं वाड्यात आहेत कांदे भरपूर, कारण की ते कांदा काढतात, म्हणजे कांदा लावून कांद्याचं उत्पादन घेतात.
शेतातून.
सो आम्ही तिथे चाललोय आता शेतावर. सो चलो let's go. असं समोर दाखव. अरे मामा कुठले म्हटले, कुठल्या चिंच खाली आहे म्हटले झाड, असं तिथे कुठेतरी वाडा आहे म्हटले, मला हाताने दाखवलेली.
सावकाश. इथून दाखवलेलं.
हा तिथनं दाखवली या चिंच इथं असं बघ इकडून रस्ता आहे मॅडम.
तो चिंचेच नाही, तो आंब्याच आहे.
हम्म
चिंचेचं झाड कुठे आहे ते बघा.
ते पहिले शोधा आता. मला वाटलं इकडून रस्ता नाही, पण फोर व्हीलर नाही आणू शकत.
नाही येऊ शकत, कच्चा रस्ता.
असं चिखलात अडकली तर परत निघणार नाही. आहे डांबरी, पण तो कच्चा झालाय पूर्ण आता, डांबर सगळी गेली आहे. अयो पाणी बघ.
या या या, आता कसं जायचं?
<laughs>
काय वर करून जायचं?
नाही पाय वर करून नाही, तुम्हाला उतरायला लागेल.
ए मी नाही, थांबा उतरते मी.
उतरा खाली उतरा, चला.
थांबा थांबा थांबा, इथेच थांबव ना.
हा नाही ना,
ए पडू. <laughs>
तुला माहिती आहे ना ड्रायव्हर किती हार्ड आहे. तू पायवर डोक्यावर घ्यायचे ना माझ्या शाणे. भरपूर मोठं पाणी साडलंय ते,
हम्म.
भारी वाटतंय ना. हे काय आहे, मका आहे का काय आहे? प्लॉटिंग झाली नाही नाही, प्रत्येकाचं वाटून घेतलं, हिस्सेदारी वाटून घेतली. हा काय लावलेला आहे?
हम्म, आंब्याचं चिंचेचं झाड कुठे आहे?
वांगी आहेत त्याची.
जायचं आहे.
हा कडुनिंब नाही, चिंच. हे काय चिंच बघ किती आले आहेत, चिंच चिंच आहे.
हो
हे बघ वरती बघ, काढूया काय. आणि मामा म्हटले हा वाडा आहे त्यांचा, इथं असतील मामा.
मामा आहे. अच्छा, हा मोठा आहे झाड चिंचेचा.
हम्म ते म्हटले मी असतो इथंच.
असतील ना, जाऊन बघूयात.
लॉक आहे. मामा म्हटले मी असतो वाड्यातच.
जेवायला गेले.
ह्याच्यात त्यांनी कांदा साठवला असेल.
आता
तेच आहेत का? ते होते का बघूया.
हां ते नसते. तो गाईज आम्ही आलो होतो कांदे बघायला इथे, पण मामा नाहीत. मामा म्हटले मी असतो म्हणून इथे वाड्याच्या इथेच, पण मामा काय मला दिसत नाही तिथं कुठं. पण इथली बाजूची शेती बघा ना, मग फर्स्ट टाईम आलो इकडे आमच्या बिल्डिंगच्या बॅक साईडला. एवढं भारी आहे ना इकडे, वावरं बघा कसली आहेत. आणि हा इकडे डाळिंब लावलेला वाटतं मला तरी, होप सो. हां हा इकडे सगळे वावर बघा कसले आहेत, फुल भरलेले. याच्यात कांदा असेल त्यांचा स्टोअर केलेला.
कोण बसलेला असेल ना तिकडे? पडली. <laughs>
बस झाले ना तीन चिंचा.
हम्म.
कधी खाल्ली होती का अशी शेतातली चिंच? हा खाऊन बघ कशी भारी लागते, फुल पिकले.
नाही. लागती या.
हा मग काय शेतात आलो की आपण.
कोडे
हवा डायरेक्ट मस्त लागते, मस्त आहे ना.
थोडीशी आंबट
आंबट चिंता आहे ती, आंबट असणार.
वाटू दे लोकांना, शेतात जाऊन आलेत.
सगळी माती पडली पावसामुळे सगळी.
मामा आले, हेच मामा आहेत का?
नाही ना दुसरं
येत आहेत का ते? हा,
नाही जाते ती, तेवढीच गेली बस झाली ना.
जाऊ दे, घरी गेले धुऊ.
घरी गेलो धुवायला लागेल. तपशी मामा भेटले होते मला, ते म्हटले या इथे चिंचेच्या खाली वाड्याखाली.
हा. ते आप्पाच्या संगत आले.
हा हा वाडा त्यांचा आपणच आहे काय?
हा.
अच्छा, ते म्हटले या तिथं, मग देतो तुम्हाला कांदे म्हणून पन्नास किलो.
हा. हा.
मग ते इथं वांगी तोडतात तिथेच आहे
नाही, तिथं सकाळीच वांगी तोडली त्यांनी.
होय काय?
हा.
मग ते येतील संध्याकाळी इथं वाड्याशी चार एक वाजता, चार पाच वाजता.
हा, संध्याकाळी येतील ना. हा. हा. नंबर आहे का?
सो गाईज मी परत एकदा आलोय, कारण की ते म्हटले ते तीन वाजता येतील म्हणून. मी आता साडेतीनला आलो इथे कांदे बघायला. मॅडम झोपलेत, सो मॅडमना नाही आणलं, एकटाच आलोय. बघूया कांदे मिळतात काय, आणि ते मामा तेच आहेत काय बघूया.
गाईज, इथे त्यांचा कोणतरी कामगार आहे, तो गुरांना खायला खायला भरडा करतोय तयार, पण मालक इथं नाही आहेत. सो ते म्हटले तिथं पुढं मालक भेटतील तुम्हाला, ते घरी जा. सो बघूया आता मालक भेटतायत का नाही, तर परत ही फेरी वाया जाणार आहे आता आपली. मामा कुठे गेले?
ही बाहेर गेले.
बाहेर गेले तर.
तुम्हाला मोठा पाहिजे का?
हां, मीडियम साईज पाहिजे, म्हणजे असा मिक्स.
मीडियम साईज ना?
हां, आपण चांगला आहे बुवा आता.
हा काय मीडियम साईज आहे, हा मोठा आहे.
हां
हा काय मेड मीडियम साईज आहे.
हा का? हम्म.
गाडी आहे त्यांचा कवर साईज आहे. मीडियम साईज आणि मोठे साईज काय ना लागते म्हणून आम्ही अशी बारलेली आहे.
हम्म.
आणि ही ही बी मीडियम साईज आहे. ही बी काय लोकांना वायला नाही जावं म्हणून ही जरा गाठ आहे थोडी मीडियम अशी.
हम्म, हम्म, हम्म.
मग हा घेऊन जा, तुम्हाला योग्य आहे हा.
हम्म.
हे बघा, हा बघा तुम्ही, हा मोठा बी आहे, हा मोठा आहे, हा मीडियम आहे, हा मीडियम आहे, हा मीडियम आहे, हा मीडियम, हा मोठा, हा मोठा, हा मोठा, हा मोठा.
हम्म.
हे बघा.
हम्म. तर मित्रांनो, मस्तपैकी एकदम मामाने अशी गोन मागं मारून दिली, काय दोरी बिरी काहीच नाही बांधलेली. आणि ही बघा आपली बिल्डिंग तिकडे, तिथपर्यंत न्यायचं आहे. येताना मी तिकडून कच्च्या रोडने आलो, आता इकडून पक्क्या रोडने आलो. इकडून त्यांनी मला रोड सांगितला इकडून जावा म्हणून, कारण की तिथे मध्ये पाणी आहे. गोन बघा प्रॉपर बसवून दिले बाबांनी, हलत पण नाही गाडीवर. घ्या कांदे घ्या, सुक्का. हां, शेतकऱ्याकडनं आणलाय डायरेक्ट रानात. मस्त आहे कांदा, सुका मिळालाय. मीडियम साईज सगळी मिक्स घेतली, मोठा पण आणलाय, छोटा पण आणलाय. तर आता बाहेर गेल्यावर टाकूया सुकत.
आज चटणी करा.
कसली कांद्याची?
हो, कांद्याची मस्त.
काय मजा आहे राव, नवरा तिकडं कांदा कांदा करत फिरतोय अख्खा चरुली गाव, आणि ह्या मस्त झोपले आहेत. अहो उठा, थकलो मी अक्षरशः. सो गाईज, कांदा पोता मम्मी आणि साहिल आणि राजा तिघेजण साफ करतायत, म्हणजे ते सुकवायला ठेवतायत. आणि मी आलो इकडे, कारण की माझा आता जरासं झाला आहे जेवणाचा टायमिंग, म्हणजे डिनरचा टायमिंग. मी डाएटवर असल्यामुळे संध्याकाळी जेवतो साडेसहा सातच्या आतमध्ये. सो मॅडम, तुम्हीच बनवलं आहे का जेवण? असेल तर द्या लवकर, आपल्याला जायचं आहे बाहेर
कुठे?
चंद्रावर. येत आहे आता कशाला विचारलं तर पुढे पण आन्सर आहे आमच्याकडे, खड्डे मोजायला.
कशाला?
अरे वा, काय आहे आज? ओ डाएटवाला काय पनीर दिसतच नाही मला याच्यात.
आहे आहे पनीर तो हे झालं एकदम कुस्करलं.
कुस्करलाय पनीर, सोयाचंक आणि काय आहे, बस एवढं सुकं सुकंच खाऊ. डाएट महागात पडत मला.
Chilli sauce.
हम्म, तुम्ही काय खाताय पण? तुम्हाला वेट गेन करायचं आहे, वेट लॉस नाही करायचं माझ्यासारखा.
वेट गेन करायचं म्हणूनच तर खाते.
हम्म, हे पण घेतलं का?
पनीर घ्या.
अरे नको तू खा. <laughs> पकडा. <laughs> नाही. पायानं काय आणते मागं? रिव्हर्स गिअर आहे ना तिला, रिव्हर्स गिअर टाक. हा रिव्हर्स गिअर होता. <laughs> रिव्हर्स गिअर टाक. नाही लागत रिव्हर्स गिअर. हा आता टाक.
कुठे इथे?
खाली पायात आहे बघ ना. <laughs> नाही पोपट नाही भेटत आहे ना, उद्या भेटणार आहे ना स्ट्रीप.
मागवायला लागेल.
आपण दुरुस्त करूया का त्याला खोलून, असं मोडून तोडून फोडून?
नको.
नको पण तुमच्याला कशाला तस ऑलरेडी खराब आहे मोबाईल तो. असेल फालतू मोबाईल काय आहे?
म्हणजे
माझा आयफोनचा बघ कसा भारी आहे. घेऊया ना हा कन्फर्म फायनल. ओके, एक आयफोनसाठी. हा जुना झाला आहे, हा हा पूर्ण पैसा वसूल झाला याचा कार्यक्रम.
आणि दुसरे कुठे आहे?
हा घे घे, तसाच घे, ट्रान्सपरंटच मस्त वाटतो. सिरियसली जरा मोबाईल दिसू दे आता. झाले त्याला सहा वर्ष, किती पैसे वसूल करशील?
तीन वर
तीन वर्ष का? ट्रान्सपरंट मस्त मिळेल मला वाटतं, तो छान वाटतात. मोबाईलचा कलर तरी दिसू दे, एवढा घेऊन उपयोग काय? Sky blue colour. हो <laughs> हा कडक. ती कशाला पिन पाहिजे माग, ते निघतं आता, काही गरज नाही पडत एवढी त्याची.
लागते.
काढ ती पिन काढ पहिली आणि मग कसा वाटतं तो बघ. हा कचकडी आहे का ही? हा आता कसं नवीन नवीन. अरे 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 <laughs> नाही, हा नाही बसत आहे हो, हा वेगळा आहे कवर.
बरोबर.
<laughs> कोणता आहे तुझा? नॉड
हा वाला याच्यामध्ये
Not
ट्रान्सपरंटमध्ये नाही आपल्याकडं.
हार्डमध्ये नाही आहे, सॉफ्टमध्ये.
अच्छा असं आहे का, प्लास्टिकमध्ये तो येल्लो पडतो.
हो.
आलो होतो कसल्या कामाला? बटन टाकायला
मी फक्त बोलली बघा कितीपर्यंत
आलो एका कामाला, गेले भलतेच पैसे. हा याचे एक, त्याचे एक.
मी देते.
कोणतं चॅनल आहे तुमचं?
हा तुम्हीच द्यायचे आहेत.
म्हणजे मोबाईल खराब नाही व्हायला.
थ्री डीमध्ये टाकताय का?
म्हटलं मोबाईल घेतलाय की काय?
हम्म?
मोबाईल द्या मला.
आता जरा मोबाईल वापरायला मजा येईल ना तुला, फील येईल जरा काहीतरी नवीन मोबाईल.
माझ्याकडे नवीन होता तो.
अरे बघशील बघ वापरल्यावर, चॉईस माझी आहे ना, बघ कसं वाटतं नवीन एकदम कोरा मोबाईल.
वापरलायच मी पैसे नसते तर.
<laughs> मला वाटलं तुम्ही आता तयार करूनच आणताय मॅन्युफॅक्चरिंग करून.
नाही ना, ते आणलंय बोलतात स्टॉक, पण भेटत नाही आता कुठे ठेवलं.
मग राहू दे, चल ना उद्या घेऊ.
नवीन
कवर नवीन घेतली, नवीन कवर.
नवीन घेतलं.
कवर नवीन आहे दिसतोय, मोबाईल नवीन आहे. आई तू काय बनवते? हम्म? बाप रे कोबी. अगं सुनांनी मदत करायची असते, सासूबाई कशाला आले, आराम करायला आले इकडं.
का डॉक्टरकडे?
टॉपिक बदलताय, चला करा काम करा तिथं पटापट. आपण तो कॅन्सल होतोय, आम्ही चाललोय बाहेर.
फिरायला.
हम्म असा झालाय आमचा. तर मग आता
मला आपली चला सोमवारी सोडा, बसवा गाडी.
कुठल्या गाडीत बसवू तुला?
सोमवारी सकाळी बसवा सहाच्या गाडीत.
हा आणि आणि एरवी तर म्हणत होतीस मी एकटी नाही जाणार, मला भीती वाटते.
मी काय जाईन बारा वाजेपर्यंत. जाईल एकटीला काय आहे, येताना एकटीला नाही जाणार.
नाही काय ट्रेनला बसवतो तुला.
ट्रेनला कशाला, बसने जाईन.
हां ट्रेन जाते डायरेक्ट पुण्यातून. माझ्या भरोश्यावर आहे का?
हो, नाही तर मी आपली मामासोबत जाईन.
मग जा, मी कुठे थांबवले? अय्या गडे ईशा गडे अय्या गडे ग.
जो
पिठाच्या गोळा काय मला समजतेस? असा मळतेस आहेस त्याला. हम्म?
व्हिडिओ बघ.
हो माझे फॅन्स इकडे गाईज व्हिडिओ बघतायत. वा वा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल, लाईक करा आणि शेअर करा. सो गाईज मॅडमचा इकडे रात्रीचं जडीबुटी तयार करतोय मी. <laughs> दूध तयार झाले. त्याच्यानंतर हे बघा ह्याच्यात मध्ये घेतली ही थोडीशी जडीबुटी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आहे डाबर हनी, ही डाबरची हनी, जडीबुटीमध्ये आहे भोपळ्याच्या बिया आणि काय आहे बदामची पावडर. सो ही जडीबुटी आहे आणि त्याच्यात आता मिक्स करायचे दूध आणि थोडीशी हळद. सो अशी संध्याकाळची जेवल्यानंतर झोपताना ही जडीबुटी चालू केली. आता बघूया मॅडमचं वजन किती वाढतंय ते.
सून नव्हती वाटत मामाची.
ये लो आपकी जडीबुटी. गरम आहे, जास्त गरम आहे. इथे ठेवू? पडलं सोप्यावर सगळं.
माणसाने ब्लॉग बघितलं नाही तर मग कसे सबस्क्रायबर?
हां, बघतात घरातले आमच्या सगळे बघतात,
मी माझ्यापासून सुरुवात केली पाहिजे.
आमचे फॅन्स सगळे बघतात बरं का. सो गाईज चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझा जरासा अवतार खूप विचित्र झाला, कारण की मी गेलो होतो टी टी खेळायला. टी टी खेळून आलो आणि मॅडम तिकडून आल्या मम्मीकडून. सो चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, sweet dream, take care, bye.